आणि रवा भाजते मी. बघा, मस्तपैकी रवा भाजून झाला आपला. चला, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Chhaya's recipe. बघा मी कसा करते सारण, करंजीचं सारण करते. भाजला आपला रवा, मस्तपैकी भाजला रवा, छान भाजला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसं वाटलं माझं सारण ते सांगा मला कमेंटमध्ये. आता मी काढते. अर्धा किलोचा आहे आपला रवा, अर्धा किलोचं सारण करते मी. अर्धा किलोचं वाटण घेतलं आहे. हा खोबरा घेतला आहे, मोठ्या दोन वाट्या किसून घेतल्या आहे. हे साखर घेतले, हे खसखस घेतले, हे ड्रायफ्रूट घेतले तसे बारीक करून, हे तूप आहे. आता बघा मी कशी भाजते. आणि हे वेलची आहे, आणि कशी भाजते आता सारण करते. आता आपण हे खसखस भाजूया. हा खसखस भाजते मी मस्तपैकी, तडतड लागली का काढून घेते मस्तपैकी. कसं वाटलं माझं सारण नक्की कमेंटमध्ये सांगा मला. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब असलं तर सांगा मला कमेंटमध्ये. झाली गरम आपली, मग काढते मी. हे ड्रायफ्रूट भाजून घेते, थोडंसं तूप घालूया.
मस्त गरम झालेत आपले, कुरकुरीत झालेत आपले. आता हे काढून घेऊया आपण. मस्तपैकी मस्त भाजलेत आपले तांबूस कलरमध्ये. खोबरं भाजून घेऊया आपण. बघा मस्तपैकी खवून घेतले बारीक. बघूया किती होते, जास्त झालं तर मी पाहिजे तेवढंच टाकेल मी. मस्त झालं बघा. थोडंसं असं गरम करायचं, जास्त कडक नाही करायचं, कडकडीत असं कोबट कोबट भाजायचं ते खोबरं. मस्तपैकी मस्त भाजले खोबरं भाजते आता मी. मीडियम अशा अशा एवढ्याशा दोन वाट्या आहेत ह्या खोबऱ्याच्या, मोठ्या जरा मध्यम साईजच्या आहेत, जास्त मोठ्या नव्हत्या जास्त बारीक पण नव्हत्या. अशा दोन वाट्या मी खो किसून घेतले ना खोबरा हा बऱ्यापैकी गरम झालं आहे आपलं. जास्त नाही गरम करायचं खोबरं, तात्पुरतं थोडंसंच भाजायचं, आपलं खौट लागत नाही मग. तसंच टाकलं ना मग खौट होतो आपल्या खोबरं, म्हणून थोडंसं गरम करायचं. आता मी काढते हे. ड्रायफ्रूट भाजले, खोबरं भाजले, झालं आपलं भाजून. आता याच्यात साखर मिक्स करायची, थंड झाली का झालं. ही वेलची टाकते, ही वेलची टाकते, जायफळ टाकूया आपण ह्याच्यात, जायफळ टाकूया किती.
असं ना खोबरं नंतर लागेल ते टाकते. जायफळ किसून टाकते बघा बघा, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. वेलची टाकली आपण, थोडंसं टाकूया. आता थंड झालं का साखर टाकायची. कसं वाटलं माझं सारण नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मस्तपैकी बघा छान झालं. अर्धा किलो रव्याचं केलं आहे मी हे, अर्धा किलो रवा घेऊन केलं आहे मी. आता जसं तुम्हाला गोड पाहिजे तशी साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी आ मी आता माझ्या आमच्या घरात कसं गोड लागते त्याप्रमाणे टाकेल. मस्त झालं आपलं, भाजले किती सुंदर बघा कलर आला. नक्की कमेंटमध्ये सांगा मला सारण कसं वाटलं तुम्हाला. किती छान झालं, वास मस्त सुटला ह्याचा, खमंग सुटलाय वास, मस्त मस्त सुटलाय खोबऱ्याचा, वेलचीचा, जायफळचा मस्त सुटलाय वास. आता हे थंड झालं ना मग साखर टाकूया आपण. गरम ह्याच्यात नको टाकायला, थंड झालं का साखर टाकूया. ही एवढी साखर घेतली मी, लागेल तेवढीच टाकणार आहे, थंड झाल्यावर टाकणार आहे. तुम्ही पण तुमचं सारण करताना थंड झाल्यावरच साखर घाला, म्हणजे गरम असताना कसं साखर विर विरघळते ना, मग ते ओलं होईल, त्यासाठी थंड झाल्यावर टाका. कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा मला कमेंटमध्ये. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. असा छोटासा ब्लॉग आहे केला आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. छानपैकी बघा मस्त कलर आला आहे बघा, किती छान कलर आला आहे. त्याच्यात फक्त साखरच राहिली टाकायची, ते टाकूया, थंड झाल्यावर टाकूया. मस्तपैकी झाला.
खोबरं पण बरोबर पडलं आहे. हे तूप टाकलं आहे गिटचं मस्तपैकी, हे बघा छानपैकी. वेलची टाकले, जायफळ टाकलं आहे. आता फक्त साखर टाकायची राहिली, ते थंड झाले का टाकते. अजून गरम आहे ना, गरम गरम ह्याच्यात साखर टाकली का वितळते मध्ये. थंड झालं का मस्तपैकी एका डब्यात भरून ठेव, पाहिजे तसं एक सूप दोन सूप असे करायचे. लगेच नाही करणार मी डायरेक्ट, थोडे थोडेच लाटणार, जसं लागलं तसं राहतं. फ्रीजमध्ये बांधून ठेवलं का सारण राहतं. बघा किती छान दिसतात ड्रायफ्रूटचे तुकडे, बघा किती मस्त दिसतात. कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आता साखर घालायची पण अजून थंड नाही झालं आहे ते, थंड झाल्यावर साखर घालते मी मस्तपैकी, छान लागेल. तुम्ही काय काय घालता नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या पद्धत तुमची पद्धत कशी आहे नक्की सांगा. काय असेल त्याच्यात ॲड करण्यासारखं ते सांगा. बघा किती छान भाकूर झालं आहे. आम आम्ही याला भाकूर म्हणतो, करंजीचा भाकूर म्हणतो आमच्या गावाला. आम्ही घाटावरचे आहेत ना आम्ही, म्हणून घा भाकूर म्हणतो आम्ही याला. इकडचे लोक सारण म्हणतात. कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.